जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी टू बी एच केचा हा इन्व्हेस्टरचा रिसेल कॅटेगरीमधला फ्लॅट कामोठे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये घेऊन आलो आहोत. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. मित्रांनो, सदर प्रॉपर्टी चौदा मजली टॉवरमध्ये तिसऱ्या मजल्यावरचा हा टू बी एच केचा रिसेल कॅटेगरीमधला फ्लॅट, ज्याला लागूनच सुंदर आणि स्पेशियस ओपन बॅल्कनी किंवा ओपन टेरेस आपल्याला पाहायला मिळणार आहे. गार्डनचा ओपन व्ह्यू आपल्याला मिळणार आहे. चौदा मजली टॉवरमध्ये मित्रांनो मिडल फ्लोअरवर आपल्याला हा फ्लॅट येणार आहे. जवळजवळ अकराशे स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आणि आठशे स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया मित्रांनो या फ्लॅटमध्ये आपल्याला येणार आहे. खूपच सुंदर आणि स्पेशियस असा हा रिसेल कॅटेगरीचा टू बी एच केचा फ्लॅट कामोठेसारख्या प्राईम लोकेशनमध्ये आपल्याला येणार आहे. मानसरोवर रेल्वे स्थानकापासून मित्रांनो फक्त पाच मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आणि सायन पनवेल हायवेपासून फक्त पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आपल्याला ही प्रॉपर्टी येणार आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे, सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट झालेला आहे, सोसायटी झालेली आहे, कव्हर कार पार्किंग देखील मित्रांनो आपल्याला या फ्लॅटला मिळणार आहे. चोवीस तास पाणी आहे, चोवीस तास सिक्युरिटी आहे, चोवीस तास C C T V surveillance आहे. अशा बेसिक सोयीसुविधा शिवाय आपल्याला ओपन गार्डन या ठिकाणी मिळणार आहे, जिम्नॅशियम मिळणार आहे, योगा रूम मिळणार आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी इंडोरचे गेम्स मिळणार आहेत. अशा बऱ्यापैकी ॲम्युनिटीज देखील आपल्याला या फ्लॅटमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, चौदा मजली टॉवरमध्ये मिडल फ्लोअरवर आपल्याला हा टू बी एच केचा फ्लॅट अकराशे स्क्वेअर फीटांच्या बिल्टअप एरियाबरोबर आणि आठशे स्क्वेअर फीटांच्या कार्पेट एरियाबरोबर येणार आहे फक्त नव्वद लाख रुपयांमध्ये आणि याच्यामध्ये थोडंसं नेगोसिएशन देखील अपेक्षित आहे. रेल्वे स्टेशनपासून आणि हायवेपासून शिवाय market, bank, hospital, bank, A T M, शाळा, मार्केट, कॉलेज इत्यादी देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाय एक कव्हर कार पार्किंग देखील आपल्याला या फ्लॅटला मिळणार आहे. तर असा हा सुंदर आणि स्पेशियस टू बी एच केचा रिसेल कॅटेगरीमधला फ्लॅट कामोठे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये आणि दोन बॅल्कनीज मित्रांनो आपल्याला यामध्ये मिळणार आहेत, एक आपल्या अटॅच मास्टर बेडरूमला आणि एक आपल्या हॉलला. तर असा हा सुंदर फ्लॅट जर आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला कधीही संपर्क करू शकता आणि आपल्या आवडीचा फ्लॅट साईट व्हिजिट करू शकता. मित्रांनो, हा फ्लॅट जास्त वेळ राहणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर आपलं डिसिजन घेऊन एकदा साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.